धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे या दोन बहीण भाऊ आणि त्यांचे जे कोणी चमचे आहेत, वाल्मिकण्णा आणि आणखीन कोण कोण, ह्या लोकांनी जर मला आता काही त्रास दिला आणि माझ्या जीवाला आणि माझ्या मुलांच्या जीवाला काही बरं वाईट झालं तर हेच लोक जबाबदार राहतील, हे मी दाव्याने सांगेन. कारण हे जीवावर यायला सुद्धा कमी करणार नाहीत, एवढी यांना ही जमीन प्यारी आहे. जमिनीसाठी हे वाटेल ते करायला दोघं बहीण भाऊ तयार असतात. परळीमध्ये पूर्ण चौकशी केल्यावर मला असं लक्षात आलं की पूर्णपणे ह्यांचा दहशत आहे. यांच्या घरात रजिस्ट्रार येतं, यांच्या घरामध्ये पोलीस अधिकारी येतात, सगळं यांच्या घरात रजिस्ट्रार कॅन्सल होतात.
धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे या जमीन हडपवण्याचं काम करतात. माझ्या फोनपेमधून 21 लाख रुपये हडप झाले, माझी जमीनही गेली आणि आता माझ्या जीवाला धोका आहे. valmik karad आणि धनंजय मुंडे यांच्यापासून माझ्या जीवाला धोका आहे, असे उद्गार प्रवीण महाजन यांच्या पत्नी यांनी काही दिवसांपूर्वी केलं होतं. आणि आता मस्साजोगचं प्रकरण जेव्हा उघड झाले तेव्हापासून आता परळीमधील गुंडेगिरी ही समोर येत आहे. धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे या जमीन हडपवण्यासाठी कुठल्याही थराला जाऊ शकतात. यांच्या घरामध्ये पोलीस अधिकारी रजिस्टर आणून देतात. इथे हुकुमशाही चालते, कुणीच तक्रार घेत नाही. तक्रार मी देऊ तरी कुठं? आता मी फक्त कोर्टाचा दरवाजा उघडला आहे, मला तिथेच न्याय मिळू शकतो. बाहेर परळीमध्ये काहीच होऊ शकत नाही. जमीन हडपवण्यापासून यांना पोलीस प्रशिक्षण हे साथ देतं, यांच्या घरामध्ये रजिस्टर आणून पोलीस प्रशासन देतं, असे गंभीर आरोप प्रवीण महाजन यांच्या पत्नीने केलं होतं. आणि आता तेच प्रकरण जास्त सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. तर एकीकडे धनंजय मुंडे आणि valmik karad यांच्या नावावरती 88 एकर जमीन आली तरी कुठून, हा देखील एक प्रश्न पडतो. आता दमानिया यांनी थेट आरोप धनंजय मुंडे आणि valmik karadaंवरती केले आहेत. 88 एकर जमीन त्यांनी पुराव्यानिशी त्यांनी डिजिटल सातबारा एका वेबसाईटवरून डाउनलोड केला आणि मीडियाला दाखवलं. धनंजय मुंडे आणि valmik karad यांच्या नावावरती 88 एकर जमीन कशी काय आहे, या जमिनी कुठून हडप केल्यात याचा तपास लागला पाहिजे असं दमानिया यांनी म्हटलं होतं. पण आता प्रश्न पडला आहे, एकीकडे धनंजय मुंडे आणि valmik karad यांच्यावरती प्रवीण महाजन यांच्या पत्नीने आरोप केले होते, माझी जमीन हडपली, माझे पैसे गेले, यांनी टुपकार वाल्मिक कराडांसारखे गुंड पाळले आहेत. तर दमानिया यांनी धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडांच्या नावावर असलेली जमीन ही आता मीडियाला दाखवली आहे. तर मंडळी, आपल्याला काय वाटतं, सत्य हे बाहेर आलंच पाहिजे आणि या व्हिडिओला नक्की like आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका.